नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या मागे हा जो पाहताय हा केशर आंबा आहे मित्रांनो. त्याची साईज काय आहे तुम्ही फक्त बघा आणि त्याला आंबे लागलेले आहेत मित्रांनो. आणि त्या एका झाडाला आंबे किती लागलेले आहेत, त्याची हाईट आणि बॅक साईज हे मित्रांनो जमिनीमध्ये वाढवलेलं झाड आहे आणि हे आपण आता काढून एका कस्टमरला देत आहोत. तर हे झाड कशा पद्धतीने आहे ते तुम्ही पाहू शकताय आणि हाईट वगैरे आणि प्युअर केशर आहे मित्रांनो आणि आंबा लागलेला आहे त्याला. आणि खोडाची साईज म्हणाल तर दोन हातात मावेल एवढं मोठं खोड आहे आणि अशा पद्धतीचा आंबा आपल्या शैलेश नर्सरीमध्ये अवेलेबल आहे. शैलेश नर्सरी मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या आपल्या मेन ब्रांचला हा आंबा आहे मित्रांनो. हाईट म्हणाल तर तुम्ही पाहू शकताय जवळ आसपास बारा ते पंधरा फुटापर्यंत त्याची हाईट आहे. अशा पद्धतीचा चांगल्या क्वालिटीचा हा केशर आंबा आपल्या नर्सरीमध्ये अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला असा आंबा हवा असेल, खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य फोन करा. आणि याच्यापेक्षा छोटी साईज सुद्धा आपल्याकडे आहे. आपल्याकडे दोन वर्षाचा म्हणजे चार ते पाच फुटापासून आंबा मिळतो. त्यानंतर तीन वर्षाचा, चार वर्षाचा, पाच वर्षाचा आणि हे अशा पद्धतीने मोठी झाडं, हे सगळे आंबे आपल्याकडे केशर आंबे अवेलेबल आहेत मित्रांनो. आपली पंधरा एकरमध्ये कोकणामध्ये देखील साईट आहे, कोकणामध्ये देखील आंबा आहे. कोकणामधील जे काही व्हिडिओज आहेत आमचे त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल, पाहिलं नसेल तर आत्ताच जाऊन पहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्ये अशा पद्धतीचा देखील आंबा अवेलेबल आहे. ते अशा पद्धतीचा देखील आंबा बनवतात आणि कस्टमरला देतात. खात्रीशीर आंबा, खात्रीशीर रोप आपण देत असतो. तर त्याच्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.